वायाळ प्राचार्य शिवाजी अध्यापक विद्यालय शिकली तथा शिखर सदस्य शिवाजी शिक्षण संस्था अमरावती मी कॉलेजमध्ये असताना आमच्या कॉलेजच्या नवीन बांधलेल्या भिंतीवर कलरिंग झालेलं असताना काही लोक पेंटिंग करत होते ते पेंटिंग करत असताना मी त्यांना रोखलं किंवा पेंटिंग करू नका आणि त्यांनी ते ती रोखली म्हणजे त्यांनी ती ते थांबवली आणि थांबवल्यानंतर पेंटिंग थांबवल्यानंतर नगरपालिकेमध्ये तक्रार झाली ते पेंटिंग पुसल्या गेली विषय त्या ठिकाणी संपला संस्थेचे संस्थेचा कर्मचारी पदाधिर पदाधिकारी या नात्यानं आमच्या शिवाजी शिव संस्थेतल्या सर्वांचं कर्तव्य येतं किंवा शिवाजी संस्थेच्या मालमत्तेचं संरक्षण करणं हे संरक्षण करण्याचं काम आधी आम्ही या ठिकाणी केलं आणि केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या आम आप, आमदार आप माझे श्वेताई महादेव पाटील यांचे वडील आश्चितराव पडघार यांनी फोन करून मला डायरेक्ट शिवीगाळ सुरू केली मला सांगितलं की बा तुझ्या मायानं बापानं तांब्यावर पाणी या, या संस्थेमध्ये घातलं का आणि घातलं असेल म्हणे तर त्या गाडीत दम असेल तर तू पोलिसात तक्रार कर पोलिस काय करतात मी पाहतो हो। अशा प्रकारचे हे करून धमकी देऊ मला शिवीगाळ सुरू केली की त्यांना म्हटलं मामा आपले नाते गोते आहेत इलेक्शन चार दिवसात संपून जातील परंतु अशा प्रकारची शिवी आपण देऊ नये तरीही ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते त्यांनी पुन्हा जोरजोरात मी पुन्हा समोरही सांगू शकत नाही अशा प्रकारची शिवीगाळ सुरू केली आणि शेवटी मी म्हटलं मावा तुम्हाला शोभत नाही तरी ते म्हणे तुला वीस तारखेनंतर पाहून घेईल अशी धमकी मला दिली आणि या त्यांच्या या वक्तव्याचा मी जाहीर निषेध नोंदवतो मी डॉक्टर विकास भायकर नेतृत्व ने बुलढाणा या ठिकाणी काल मला प्राचार्य वाळ सरांशी आ, जो श्री अंकुशराव पडगण यांनी असभ्य आणि अतिशय म्हणजे निषेधीय निषेध कर्तव्य अशा व्यक्तीमध्ये त्यांच्याशी जे बोल त्यांचं संभाषण झालं त्याचा सर्वात प्रथम मी निषेध व्यक्त करतो शिवाजी शिक्षण संस्था ही आम्हा बहुजनाच्या दृष्टिकोनातून अस्मितेचा प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही जर निंदनीकृत होतं असेल तर त्यासाठी आम्ही सार्वजनिक जुटीनं उभं राहू शकतो परंतु या घटनेमध्ये राजकारण हा दोन दिवसाचा भाग असताना याच्यामध्ये काही लोकं सत्तेचा उन्माद आल्यानंतर कशा पद्धतीने वागतात याचं हा एक उदाहरण ज्वनंत आहे तसं पाहिलं तर राजकारणामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये भले, भले जे लोक असतात ते सुद्धा सरळ राहतात पण इथे राजकारणामध्ये ज्या ठिकाणी इलेक्शनचा प्रसंग असतात त्या ठिकाणी ल तुला पाहून गेलं पोलीस आमच्या आहे असं जर वक्तव्य होत असेल तर याच्यानंतरच्या काळामध्ये चिखली मतदारसंघात काय होणार आहे हे जा सुज्ञ मतदारांनी जाणून घेणं आवश्यक आहे आणि अशा पद्धतीनं फक्त जातीवर राजकारण करून चालत नाही आणि जवळच्या लोकांना ज्यांची समाजामध्ये काही पथ आहे यांना जर तुम्ही त्यांच्या अस्मितेला द डंक देत असाल तर लोकं स्वाभिमानी लोक येतं आणि मराठा समाज स्वाभिमानी आहे तो असं कसं काय सहन करेल मला हेही समजत नाही म्हणून मी या ठिकाणी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि सत्तेच्या उन्मादामध्ये असं वागल्यानंतर भले भले लोक जे आहेत ते ओढल्या गेलेले आहेत खाली याची सर्वांनी जाणीव ठेवावी आणि सामान्य मतदार किंवा सामान्य जो नागरिक असतो त्याच्या शक्तीला कधी कमी समजू नये आणि तरी कमीत कमी ही गोष्ट या सर्वांनी जाणीव ठेवायची अशी माझी एक नम्र विनंती आहे मतदारांनीसुद्धा या गोष्टीकडे जागरूक राहून पाहणे कारण या आठ दिवसामध्ये माझ्या माहितीमध्ये कालपासून मला माहिती झाल्यानंतर मी, मी पाहिलं तर समाजातल्या पाच सात अतिशय जबाबदार लोकांना त्यांच्या घरी जाऊन अशा प्रकारचे काही वक्तव्य हो सांगितले गेलेले आहेत तर ही एक एक प्रकारची दमदाटी सुरू झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशी नव्हती पण हे सदाभाऊ खोद ज्या पद्धतीने बोलले तशा प्रकारचं एक असंस्कृत वातावरण या बुलढाणा अचिखली मतदारसंघामध्ये येऊन इथे सर्व आम्ही नातेगोदर माणसं जे याची एकमेकाबद्दलची अशी अडीच सुरू झाली तर मला असं वाटतं पुढच्या काळामध्ये जे मुंबईमध्ये आपल्याला पाहायला भेटतं वेगवेगळ्या प्रकारचं राजकारण ज्याच्यामध्ये पवार साहेबांचं घर फुटलं ठाकरे साहेबांचं घर फुटलं तसं आपल्यामध्ये ही घरभेदीपणा सुरू होईल त्याच्यामुळे आपण एक संध राहून या गोष्टीचा निषेध करणं व्यक्त आहे आणि हा निषेध व्यक्त करण्यासाठी वीस तारखे आपल्या सर्वांसाठी हे लक्षात ठेवा धन्यवाद